आज आपण झटपट होणाऱ्या अशा कोथिंबीर पुदिन्याच्या टिक्क्या कशा करायच्या ते बघणार आहोत. अतिशय सुंदर होतात, त्यासाठी पटकन रेसिपीला सुरुवात करूया.
नमस्कार, मी पूर्वा, Purva's Recipe Marathi तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. तर आज आपण एक मस्त झटपट होणारा पदार्थ करणार आहोत. सर्वांनाच हा आवडेल याच अनुषंगाने आज आपण करणार आहोत. लहान मुलांच्या डब्यात सुद्धा हा पदार्थ तुम्ही अगदीच देऊ शकता. तर आज आपण करतोय कोथिंबीर आणि पुदिन्याची टिक्की. पण ह्याच्यामध्ये एक सिक्रेट इन्ग्रेडियंट आहे. ह्याच्यामध्ये कुठेही मी तांदूळाची पिठी वापरली नाहीये, मैदा नाहीये, कॉर्नफ्लोअर नाही आणि काहीच नाहीये. कोणता तो सिक्रेट इन्ग्रेडियंट आहे, त्यासाठी पटकन रेसिपीला सुरुवात करूयात.
कोथिंबीर आणि पुदिन्याची टिक्की तयार करण्यासाठी इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलंय. तर या मिक्सरच्या भांड्यामध्ये सुरुवातीला मूठभर कोथिंबीर घालायची आहे ताजी ताजी. त्याच्यानंतर मूठभरच यामध्ये घालायचं आहे पुदिना. पुदिन्याची पानं स्वच्छ धुवून घ्यायची आहेत आणि मगच घालायची. त्यानंतर यामध्ये घालते मी चार ते पाच लसूणच्या पाकळ्या. ह्या लसूणच्या पाकळ्या माझ्या मोठ्या आहेत म्हणून मी चार ते पाच घेतल्या आहेत. तुमच्याकडे छोट्या असतील तर सहा ते सात घेतल्या तरीसुद्धा चालू शकतं. त्यानंतर एक छोटासा आल्याचा तुकडा घालतीये. त्यानंतर चवीनुसार यामध्ये हिरवी मिरची घालायची आहे. तुम्हाला कितपत तिखट आवडतं त्या हिशोबाने. त्यानंतर यामध्ये घालायचे आहेत साधारण अर्धा चमचा कच्चे जिरे आणि मिक्सरचं झाकण लावूयात आणि ह्याच्यामध्ये अजिबातही पाणी न घालता व्यवस्थित मिक्सरला वाटून घेऊयात. तर इथे मिक्सरला व्यवस्थित मी हे वाटून घेतलेलं आहे. हे बघा, व्यवस्थित असं वाटून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. थोडंसं ठोकर राहिलं तरी सुद्धा चालू शकतं.
इथे कुकरमध्ये मी साधारण दोन मध्यम आकाराचे बटाटे व्यवस्थित उकडून घेतलेले आहेत, बघू शकाल इथे तुम्ही. आता हे दोन्ही पण बटाटे एका प्लेटवरती आपण काढून घेऊयात. बटाटे प्लेटवरती काढून झाले की आता ह्याची सालं काढून घेऊयात व्यवस्थित. दोन्ही बटाट्यांची व्यवस्थित आपल्याला सालं काढून घ्यायची आहेत. आता बटाट्याची सालं काढून झाली की ही बटाटी बटाटे असेच हाताने आपल्याला मॅश करून घ्यायचे आहेत. तुम्ही मॅशरचा वापर केला तरीसुद्धा चालू शकतं. हे बघा, आता बटाटे व्यवस्थित मॅश करून झाले की आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला ही जी आपण कोथिंबीर आणि पुदिन्याची चटणी तयार करून घेतलेली आहे, तर ही साधारण दोन ते तीन चमचे आपल्याला बटाट्यांमध्ये घालून घ्यायची आहे. त्यानंतर चवीनुसार यामध्ये मीठ घालायचं आहे. त्यानंतर अर्धा चमचा साधारण धनेपूड घालायची आहे. आणि आता सिक्रेट इन्ग्रेडियंट म्हणजे इथे मी घेतलेला आहे एकदम बारीक असा रवा, झिरो नंबरचा रवा. तर यामध्ये साधारण दोन चमचे आपल्याला हा बारीक रवा घालून घ्यायचा आहे, जेणेकरून व्यवस्थित या मिश्रणाला बाइंडिंग देखील येते. त्यानंतर अर्धा लिंबाचा रस पिळून घ्यायचा आहे. लिंबाचा रस पिळून झाला की हे सर्व मिश्रण आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे.
हे सर्व मिश्रण एकजीव करून झालं की आता यामधून तुम्हाला कितपत मोठ्या किंवा छोट्या आकाराच्या टिक्क्या हव्या आहेत त्या हिशोबाने यामधून एक एक गोळा घ्यायचा आहे आणि हातावरती एकसारखा गोलाकार देऊन घ्यायचा आहे याला. हे बघा, अशा पद्धतीने करायचं आहे. हे बघा, मस्त. तुम्हाला फार वाटत असेल हाताला चिकटत आहे तर एक चमचा तेलाचा हात जरी लावला तरीसुद्धा चालू शकतं. तर इथे अशा पद्धतीने ही टिक्की बनवून तयार झालेली आहे. आता अशाच पद्धतीने सर्व टिक्क्या इथे मी तयार करून घेतेय. इथे सर्व टिक्क्या आपल्या बनवून तयार झालेल्या आहेत, बघू शकाल इथे तुम्ही, मस्त दिसतायत. आता ह्या टिक्क्या आपण शालो फ्राय करून घेऊयात. तर इथे गॅसवरती इथे मी एक पॅन गरम होण्यासाठी ठेवलेला आहे. आता यामध्ये साधारण एक चमचाभर आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. खूप कमी तेल लागतं, फक्त एकच चमचा तेल घालायचं आहे. व्यवस्थित स्प्रेड करून घ्यायचं, पसरवून घ्यायचं आहे व्यवस्थित. त्यानंतर तेल छान गरम होऊन द्यायचं आहे. आता तेल व्यवस्थित गरम झालं की यामध्ये आता ह्या ज्या आपण टिक्क्या बनवून घेतलेल्या आहेत तर ह्या एक एक करून ह्या टिक्क्या ह्याच्यामध्ये ठेवून घेऊयात. मीडियम आचेवरतीच ह्या टिक्क्या आपल्याला शालो फ्राय करून घ्यायच्या आहेत. आता दोन्ही साईडनी अलटून पलटून व्यवस्थित शालो फ्राय करून घ्यायचं. एक साईड व्यवस्थित आता फ्राय करून झाली की ही टिक्की आपल्याला पलटवून घ्यायची आहे. हे बघा, अशा पद्धतीने काय सुरेख कलर आलेला आहे, बघू शकाल इथे तुम्ही, मस्त दिसतीये आपली ही टिक्की. त्याचप्रमाणे ही दुसरी देखील टिक्की आपण पलटवून घेऊयात. मस्त. आता आलटून पलटून ह्या टिक्क्या व्यवस्थित आपल्याला शालो फ्राय करून घ्यायच्या आहेत. हे बघा, अशा पद्धतीने. आता इथे दोन्ही पण टिक्क्या ह्या शालो फ्राय करून झाल्या की इथे अशा पद्धतीच्या एका जाळीवरती ह्या टिक्क्या काढून घ्यायच्या आहेत, जेणेकरून ती त्यांना सगळीकडून हवा लागली जाते आणि त्या सॉगी देखील होत नाहीत. हे बघा, अशा पद्धतीने आता ह्या टिक्क्या आपण त्या जाळीवरती काढून घेऊयात. अशाच पद्धतीने इथे आता सर्व टिक्क्या बनवून तयार करतेय.
तर अशा पद्धतीने इथे सर्व टिक्क्या आपल्या बनवून तयार झालेल्या आहेत. बघू शकाल इथे तुम्ही रंग, टेक्स्चर जबरदस्त आलेला आहे. तर ह्या टिक्क्या तुम्ही मुलांच्या डब्यात देऊ शकता. ह्या टिक्क्या तुम्ही टोमॅटो केचप सो सोबतसुद्धा अतिशय सुंदर लागतात, जरूर खाऊ शकता. एक टिक्की तुम्हाला मी ओपन देखील करून दाखवते. हे बघा, मस्त झालेली आहे. बाहेरून एकदम अशी कुरकुरीत झालेली आहे आणि आतून एकदम सॉफ्ट आहे. तर अवश्य ह्या टिक्क्या तुम्ही करून बघा.
तर अशा पद्धतीने इथे आपली ही कोथिंबीर आणि पुदिन्याची टिक्की बनवून तयार आहे. अतिशय चवीला सुंदर होते, झटपट बनवून तयार होते. मुलांच्या शाळेच्या डब्यामध्ये सुद्धा इझिली तुम्ही ही टिक्की देऊ शकता. अवश्य अशा पद्धतीने करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. तर अशाच खमंग, खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva's Recipe Marathiला पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन कोऱ्या अशाच छान रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.